आपण पाहत आहात आवाज 24 न्यूज, बुलंद आवाज जनतेचा.
मिरजेत वाढीव घरपट्टी विरोधात भाजपचे आंदोलन. चुकीच्या पद्धतीने आकारलेला अन्यायकारक मालमत्ता कर तातडीने रद्द करण्यात यावा, यासाठी आज मिरजेत मनपा कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. मनपा अतिरिक्त आयुक्त रवींद्र अडसूळ यांना याबाबत निवेदन देण्यात आलं. सांगली मिरज कुपवाड शहर महापालिका कर निर्धारक यांच्याकडून नागरिकांना नुकत्याच नवीन दराने मालमत्ता कर आकारणीच्या नोटिसा पाठवण्यात आलेल्या असून त्याबाबत मालमत्ता धारकांनी आपल्या हरकती देण्यासाठी मुदत देण्यात आली आहे. नागरिकांकडून याला मोठा विरोध होत असून तो योग्य आहे. मिरज विधानसभा क्षेत्र भारतीय जनता पक्षाच्या वतीने आम्ही या अन्यायकारी दरवाढीला तीव्र विरोध करत असून ही करवाढ तातडीने रद्द करावी, अन्यथा भाजपच्या वतीने रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करावे लागेल, याची नोंद घ्यावी, असा इशारा यावेळी आंदोलकांनी दिलाय. या आंदोलनात भाजप जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे, माजी नगरसेवक गणेश माळी, माजी स्थायी सभापती निरंजन आवटी व पांडुरंग कोरे, माजी महापौर संगीता खोत, माजी उपमहापौर आनंदा देवमाने, शहर अध्यक्ष विक्रम पाटील व सुमेध ठाणेदार, युवा जिल्हा अध्यक्ष राज कबाडे, शहर महिला अध्यक्ष अनिता हारगे व अनघा कुलकर्णी, ओंकार शुक्ल, राजेंद्र नातू, महेश दयारे, विजय केरीपाळे, दादासाहेब कांबळे, दयानंद खोत, जितेंद्र ढोले, अविनाश पवार, डॉक्टर भालचंद्र साठे, प्रवीण देसाई, प्रदीप कोरे, उमेश हारगे, संदीप कबाडे, शशिकांत वाघमोडे, ईश्वर जनवाडे, भैया खाडीलकर यांच्यासह भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज 24 न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.